श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्तपरायण श्री रामेश्वर महाराज खोडे इसापूरकर यांच्या अमृततुल्य वाणीतून बरडशेवाळा येथील हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण श्रीमद भागवत कथा सुरू आहे. यावेळी हदगाव हिमायतनगर तालुक्याचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेबांनी उपस्थिती लावली, दर्शन घेत कथा श्रवण केली. गावकऱ्यांच्या वतीने साहेबांच्या हस्ते व हरिभक्त परायण रामेश्वरजी खोडे महाराज यांना पुढील वर्षाचे आमंत्रण दिले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.
संस्थातर्फे देत आहेत. आणि साहेबांना विनंती आहे की आपण दोन शब्द या ठिकाणी.
साहेबांचं स्वागत करतायत.
माझ्या मते अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि श्री भागवत कथा व कीर्तन महोत्सवाचा आजचा महाराज माझ्या मते सातवा दिवस आणि उद्या काला. या ठिकाणी परम आदरणीय रामेश्वरजी महाराज कुर्डवे यांचा भागवताची कथा गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी चालू.
आणि म्हणून त्यांनी सही दिशा असली पाहिजे. चांगली करू दे, ते करू दे, किती धावा लागला, पण धावत दिशाही नाही ना तो. जिकडे धावायचं तिकडे आम्ही धावत नाही. अरे हळू चला, पण योग्य दिशेने चला, लक्षात ठेवजा. आरामशीर विचार. आपण सगळे बहुजन समाजातले गोरगरीब लोक आहोत, बरोबर? आणि जीवन जगत असताना आपण सगळे शेतकरी लोक आहोत. आणि साहेबांना या ठिकाणी येऊन भेट दिली, आपल्या इथं आले साहेब. आमचा बरडशेवाळावासियांचा आणि आमचा या ठिकाणी तुम्ही आनंद द्विगुणित करून टाकला. खरं सांगू का, मला प्रसंग आठवतो की राम जेव्हा वनवासामध्ये असताना काही वानर सैन्य होतं आणि वानरासोबत राम राहायचे. परंतु जेव्हा असे वानर बसून असताना सगळे वानर बसून होते आणि त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू त्या वानरामध्ये आल्यानंतर ते वानर दोन दोन तीन तीन हात.